तसेच पुढील सत्कार परशुराम भिकाजी कदम यांचा सत्कार मंडळाचे सल्लागार श्री विकास महादेव सुर्वे हे करतील. पुढील सत्कार श्री दत्ताराम सयाजी जाधव यांचा सत्कार मंडळाचे सल्लागार विकास महादेव सुर्वे. पण आहे असा की वयाची 60 वर्ष पूर्ण झाली त्यांची, म्हणून सत्कार करतोय सेवानिवृत्तीचा, पण त्यांचं योगदान म्हणजे ग्रामस्थ पातळीवरती खूप मोठं योगदान आहे. आज कोणताही कार्यक्रम असो वर्षभराचा की ते असतात म्हणून आज शक्य होतं. बाकी सर्व ग्रामस्थ आहेतच, त्यांचा तर सहभाग असतोच, पण सर्व जबाबदारी घेऊन ते पार पडतात. त्यांचंही मंडळ आभारी आहे. मी मंडळाचे अध्यक्ष श्री नंदकुमार मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच पुढील विशेष सत्कार सुभेदार श्री मंगेश काशीराम मोरे यांचाही सत्कार आम्ही केलेला आहे, करतोय. आपल्या वाडीतील सुभेदार मेजर मंगेश काशीराम मोरे यांनी त्यांच्या आर्मी सेवेमध्ये असताना त्यांनी एका वर्ल्ड रेकॉर्डमध्ये हिस्सा घेतला होता. तो म्हणजे 11 मीटर सायकलवरती 133 जण स्वार होते. त्यांच्या टीमने 200 मीटर पार केल्याचा रेकॉर्ड आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. तसेच साहेबांना श्री माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार श्री संजय मोरे यांच्यामार्फत कोकण विभाग एक्स सर्व्हिसमन सेना संघटनेच्या स्थापित केलं आहे. त्यामध्ये उपखजिनदार या पदावर नियुक्ती केली आहे. आम्ही हे बघितले आहे, साहेबांना एक्स सर्व्हिसमॅन माणसाचे काही काम सांगितले तर ते त्यांचे कर्तव्य पार पाडतात. त्यांचाही सत्कार मंडळाचे उपखजिनदार शंकर जाधव यांच्या हस्ते करण्यात. तसेच तसेच पुढील सत्कार शिवतर गावाचे सुपुत्र लान्स हवालदार माननीय श्री विशाल विठोबा विचारे यांचा Bengal engineer group and centre मधून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी 4 वर्ष राष्ट्रपती भवनला सर्व्हिस दिलेली आहे. 3 वर्ष अमर जवान ज्योतीला परेड इथे होते. तसेच 26 जानेवारी रोजी जी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याची इथे परेड होते तिथेही त्यांचा सहभाग झालेला आहे. ते त्यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. तरी तंटामुक्ती अध्यक्ष माननीय श्री संदीप मोरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच पुढील विशेष सत्कार श्री श्रीकांत सदानंद सुतार यांचं काश्मीरमध्ये नाईक सुभेदार या पदावरती प्रमोशन झालं आहे. त्यांचाही सत्कार मंडळाच्या वतीने आम्ही आयोजित केलेला आहे. तर आजचे सत्कार मूर्ती श्री सूर्यकांत आत्माराम मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच पुढील सत्कार सौ शोभना सतीश कदम यांची मंत्रालयामध्ये अवर सचिव या पदावरती नियुक्ती झालेली आहे. त्यांचाही मंडळाच्या वतीने आम्ही सत्कार आयोजित केलेला आहे. सौ शोभना सतीश कदम त्यांच्या हस्ते जर कोणी सत्कार घेत असेल. पुढील सत्कार आहे आपले सेवानिवृत्तीचे श्री परशुराम भिकाजी कदम यांचाही सत्कार आम्ही केलेला आहे. मंडळाचे उपाध्यक्ष श्री शैलेश मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच पुढील सत्कार जे वर्षभर देवाची आमच्या दत्तगुरु महाराजांची सेवा करतात आमचे पुजारी श्री राजेंद्र भिकाजी मोरे यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. कृपया त्यांनी त्यांच्या सत्काराचा स्वीकार करावा. श्री राजेंद्र भिकाजी मोरे.
मी समिधा माने यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच पुढील सत्कार आहे जो श्रावणामध्ये एक दिवसाचा पारायण लागतो, त्यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. श्रीमती जयश्री कदम यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे, तर त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा. पुढील सत्कार आहे श्री हनुमान जयंतीचा उत्सवाचा ज्यांनी महाप्रसाद आणि संपूर्ण खर्च केला ते श्री संदेश आत्माराम सुर्वे यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे, तरी त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकार करावा. मी मंडळाचे उपखजिनदार श्री दीपक मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच पुढील सत्कार जे वर्षभर आमचे स्टोरूम सांभाळतात ते श्री दीपक आत्माराम सुर्वे यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. मी मंडळाचे उपाध्यक्ष श्री मंगेश मोरे यांना विनंती करतो की त्यांनी, सॉरी, मंगेश विचारे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकार करा. तसेच वर्षभर आम्हाला जे कोणतंही काम असेल, काही असेल, जे आमची आर्थिक गावची जी बाजू सांभाळतात ते माननीय श्री नितीन, मी विशाल विचारे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. मंडळाचे सत्कार मूर्ती आजचे श्री चंद्रकांत विचारे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
तसेच पुढील सत्कार श्री एकनाथ शांताराम विचारे यांनी टाळ खर्च केलेला आहे, 15,000 रुपये दिलेले आहेत. त्यांचाही सत्कार मंडळाच्या वतीने आम्ही करत आहोत. मी सत्कार मूर्ती सावळाराम कानेकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
आहे आहे. श्रीधर बघ, हे घे प्रवीण. बरं नाही वाटत त्यांना. घरी घेऊन जाऊ. आधी आधी चल घरी घेऊन जाऊ त्यांना. हे पकड, हे पकड, हे पकड, आम्ही घेऊन जातो.
तसेच पुढील सत्कार आहे 5,000 रुपये फटाके. मी मंडळाचे उपसचिव श्री शंकर जाधव यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. अशोक हरिचंद्र कदम यांनी करमणुकी कार्यक्रमासाठी 5,000ची देणगी दिलेली आहे, त्यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. मी दीपक मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच पुढील सत्कार कुमार पृथ्वीराज मुग्धा विनोद सुर्वे यांनी 5,000ची देणगी करमणुकी कार्यक्रमासाठी दिलेली आहे, त्यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. कुमार पृथ्वीराज मुग्धा विनोद सुर्वे. मी अनिता कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
पुढील सत्कार आहे श्रीमती शशिकला चंद्रकांत शेटके, कैलासवासी चंद्रकांत शेटके यांच्या स्मरणार्थ 10,000 रुपयाची आम्हाला देणगी दिलेली आहे. त्यांचाही आमची सत्कार करतोय, कारण की ते आता इथे जरी राहत नसेल ना रसतील तरी त्यांनी आवर्जून दरवर्षी दत्त जयंतीला ते नक्कीच भेट देतात, सदिच्छा भेट देतात. तर त्यांचा मुलगा आलेला आहे प्रशांत शेटके. मी तंटामुक्त अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
भीमचा संतोष हे ना, भीम मोरेंच्या घरातलं आहे ना?
मेमरी फुल झाली असेल.
नाही, खाली करून आलो ना.
तसेच त्यांचाही सत्कार आम्ही आयोजित केला आहे. मी मंडळाचे उपाध्यक्ष शैलेश मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत श्री निकम साहेब वायरमॅन यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे व श्री विशाल जाबरे साहेब हेही उपस्थित आहेत. या दोघांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. मी मंडळाचे उपसचिव शंकर जाधव यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
हा हो, ही जागा जिथून ते ही जागा.
पुढील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, मी कृपया नाव घेतो ते कृपया लवकरात लवकर व्यासपीठावरती यायचं आहे. कुमारी सिद्धी संदीप विचारे. यांना विनंती करतो की त्यांनी द्यायचं आहे. कुमारी श्यामल संजय मोरे, MBA.
मी कार्याध्यक्ष श्री दत्ताराम विचारे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. पुढील आहे वेदांत मंगेश विचारे, इयत्ता 12वी पास. शुभ्रा संदीप विचारे, इयत्ता 12वी पास. कुमारी निधी राजेश सुर्वे. कुमार साईराज दत्ताराम जाधव. कुमार आदित्य सावळाराम काणेकर. मी मंडळाचे उपसचिव श्री किशोर सुर्वे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
चल पुढे.
हे काम तिथं.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
कुमारी लावण्या भालचंद्र तांबुटकर.
त्याने काय केलं ते पण सांगा.
कुमार ओम विश्वास विचारे.
किती टक्के ते पण सांगा. जाऊ दे ना आता, एवढं प्राईज देतात तर आता काय प्राईज देतात तर मग हे करायला पाहिजे त्यांचं काय केलं त्यांचं.
जाऊ दे ना, हो. हम्म, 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 हम्म.
पुढील प्रद्युमन भिकू काणेकर, BCom.
इकडे ये ना. ओ दादा, दादा इकडे या.
Pradyuman Bhiku Kanekar, BCom.
ए काणेकर जा, काणेकर जा, काणेकर जा.
कोणाचं आहे?
Hardik Savalaram Kanekar, BSc. मी पुढील सत्कार सत्कारमूर्ती विशाल विचारे यांना विनंती करतो की त्यांनी करायचा आहे. सिद्धार्थ योगेश मोरे, इयत्ता 10वी. सुगंधा भालचंद्र तांबुटकर.
हे बोलो.
नंदिता श्रीविनायक धामणसकर.
नाही, हे काढतो ना बाबा.
जरा थंडी खूप पडलेली आहे, तरी सुद्धा टाळ्यांचा जरा आवाज इथपर्यंत येऊ द्या. पुढील श्री कुमार अथर्व संजय मोरे यांनी वकिली पदवी घेतलेली आहे, त्यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. मी विशाल विचारे यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पुढील सत्कार आहे ओमकार राजेंद्र मोरे यांनी MA केलेला आहे, त्यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. तसेच पुढील सत्कार आरुषी श्रीकांत सुतार यांनी कॅरम स्पर्धेमध्ये महाराष्ट्रामध्ये
कॅरम नाही, कराटे.
कराटे स्पर्धेमध्ये पदक मिळवलं आहे, त्यांचाही सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. तसेच आजचे सत्कार आणि जे गुणवंत विद्यार्थी होते त्यांचाही सत्कार झालेला आहे. पुढील आज जे क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या त्या
71वा दत्तजयंती उत्सव अतिशय थाटामाटात साजरा करण्यात आला. हा उत्सव साजरा करण्यासाठी या दत्तबाळाच्या कृपेने, मारुतीरायाच्या कृपेने आणि गावदेवी मातेच्या कृपेने व या shivtar गावातील सर्व नागरिकांच्या वतीने आणि जो हा उत्सव साजरा करण्यासाठी सडा असते जे देणगीदार, हितचिंतक, आमचे मित्रप्रेमी, स्नेही व कुणाच्याही मदतीने आमचे कार्यकारी वाडीतील मंडळी आपापल्या नातेवाईकांना घेऊन इथे भरघोस मताने असे स्वतःच्या हाताने चांगल्या वर्गणी रूपाने देणगी देतात आणि या उत्सवाची शान जी पूर्वीपासून चालत आहे त्याप्रमाणेच आम्ही आमच्या कसोशीने प्रयत्न करतो आहोत. यामध्ये काही आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून किंवा कुणाकडून अनुदाने काही चुका झाल्या असतील ते सर्वांनी आमचे अनन्य आपल्या पोटात घेऊन हा उत्सव असा थाटामाटात साजरा करण्यासाठी आम्हाला सर्वांना, कमिटीला, या वाडीतील सर्व महिलांना, आमच्या सर्व वाडीतील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सर्व लहान मुलं यांना आपला आशीर्वाद रूपी हात गावातील सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांच्या पाठीशी दत्तगुरूंचा हात, मारुतीरायाचा हात व गावदेवी मातेची कृपा या सर्वांच्या राहून आपण जसं आम्हाला गेले 3 दिवस सहकार्य केलं असाच हा शेवटचा कार्यक्रम या कार्यक्रमाचा 550वा प्रयोग आहे या ठिकाणी. ही आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. आपल्या दत्तगुरूंच्या या प्रांगणामध्ये, या shivtar गावाच्या शूरावीरांच्या भूमीमध्ये हा 550वा प्रयोग साजरा होत आहे. या सर्व या ठिकाणी आलेले त्यांचे कलाकार, त्यांचे निर्माते, दिग्दर्शक, त्यांचे सर्व त्यांचे सवंगडी यांचं आम्ही या मंडळाच्या वतीने स्वागत करतो. आणि मी जास्त काही बोलत नाही, कारण लेट होत आहे, थंडीचे दिवस आहेत. मी पुढील कार्यक्रमच्या सेक्रेटरी विनंती करतो, आपण अनुवाद करा. एक सर्वांना माहीत आहे की कुठलाही कार्यक्रम साजरा करत असताना आपल्याला तो कार्यक्रम कसा उत्तम उत्तम पार पडेल यासाठी कसोशीने प्रयत्न करायचे असतात. या अगोदर गेली 25 ते 30 वर्ष आमच्या मंडळाचे सेक्रेटरी सर संतोष मोरे यांनी कार्यक्रम केलेला आहे. त्यांच्या आम्ही त्यांचे सवंगडी होतो. त्यांच्याच तालमीत, आमच्या तालमीत तयार झालेले आमचे नवनिर्वाचित सेक्रेटरी म्हणजे त्यांचे बबण्या, आमच्या सर्वांचा तुमचा बबण्या, तुमचा महेश एकनाथ विचारे यांचा, त्यांनी त्यांच्या पद्धतीने उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. त्यांना जे जे सुचेल, जे जे सुचेल त्या त्यावेळी प्रत्येक सिनियर, ज्येष्ठ किंवा या वाडीतील सर्व कार्यकर्ते यांना प्रत्येकाला विचारून त्यांनी त्यांचा प्रत्येकाचा मान सन्मान ठेवून आपल्याकडून हा प्रयोग कसा कार्यक्रम चांगला होईल, त्याला कुठेही गालबोट लागू नये. आपल्या या एक टाळ्यांची साथ ही त्यांच्या पाठीवरची प्रेमाची थाप आहे असं समजून त्यांच्या पाठीवर वळ उठेपर्यंत टाळ्या वाजवा अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या मंडळाचे सल्लागार श्री विकास सुर्वे यांनी जे माझ्याबद्दल बोललं, थोडं शिकत आलेलो आहे ते मी देतोय. आजही त्यांचा मोठा सहभाग माझ्या प्रत्येक कुठल्याही काही गोष्टी असतील तर त्याच्यामध्ये असतो. त्यांचंही मी या व्यासपीठावरून मी त्यांचे धन्यवाद मानतो. तसेच हा सत्कार हा माझा केवळ माझ्या एकट्याचा नाही आहे, या वाडीतील प्रत्येकाचा सत्कार आहे. अर्पित करतो आणि धन्यवाद देतो. तसेच या कार्यक्रमाच्या शेवटी पुन्हा एकदा सर्व उपस्थित मुंबईकर ग्रामस्थ व महिला मंडळ, वाडीतील तरुण, पुन्हा एकदा सर्व उपस्थित मुंबईकर ग्रामस्थ, महिला मंडळ, वाडीतील तरुण व ज्येष्ठ सभासद, आमच्या गावचे पोलीस पाटील, चुकून कोणाचेही सत्कार किंवा नाव घेण्याचे राहिले असल्यास त्यांचेही मंडळाच्या वतीने आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला जागा उपलब्ध केली त्यांचेही आम्ही आभार मानतो. आणि आजचा सत्कार.